बोईसर तारापूर एमआयडीसीत कारखान्याला भीषण आग लागली आहे. ग्रामपंचायत सालवड शिवाजीनगर परिसरातील कारखान्याला ही भीषण आग लागली आहे. आगीचे आणि धुराचे लांबच लांब लोळ पसरले. या ठिकाणी बोईसर पोलीस दलासह पोलीस अधीक्षक अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. बोईसर तारापूर एमआयडीसीतील UK aromatic and chemical कंपनीला लागलेल्या आगीचा भडका वाढला आणि कारखाना शेजारी असलेल्या श्री केमिकलला देखील ही आग लागली होती. श्री केमिकल कंपनी देखील आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुदैवाने आगीनंतर कामगारांनी पळ काढल्याने मोठी जीवितहानी टळली. दोन्ही कंपन्यांमध्ये कामगार अडकले नसल्याची प्रशासनाची प्राथमिक माहिती आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. कंपनीमधील सुरक्षितता लक्षात न घेता मार्जिन स्पेसेसमध्ये वाढवलेले अवैध बांधकाम, मंडप बांधकामासह औद्योगिक करण्यासाठी केलेला वापर हा आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अग्निशमन दलाच्या जवानांना तारेवरची कसरत करावी लागली. तक्रारी करून सुद्धा कोणत्याही प्रकारे कारवाई होत नसल्यामुळेच एका कंपनीला आग लागल्यानंतरच दुसऱ्या कंपनीला आग लागण्याचे प्रकार यामुळेच वाढले.
बढ़ते ही जा रहा है. अंदर पूरा प्लांट लोड है माल से.